नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे सुरणाचे काप. खायला मस्त आणि झटपट होणारे आहेत. इथे मी पाव किलो सुरण घेतलंय. आपल्याला हे सजी सालं काढून घ्यायची आहेत. हे मी ते सालं काढून घेते सुरणची. मी आता ते सुरण सोलून घेतलंय. आता आपल्याला याची कापं करून घ्यायची आहेत. जास्त जाड पण नाही ठेवायची, जास्त पातळ पण नाही ठेवायची, असं मध्यम अशी ही कापं करून घ्यायची आहेत. मी आता इथे सुरणची कापं करून घेतली आहे. हे धुवून घ्यायचे आपल्याला. आता मी 1 ते 2-3 वेळा धुवून घेते स्वच्छ. मी सुरण धुवून घेतलंय आणि गॅसवर मी थोडं पाणी गरम करत ठेवलंय. तर थोडंसं मीठ घालून घ्यायचंय आपल्याला. पाव चमचा एवढं मीठ घालून घेतलं आणि ही कापं आहेत ती घालून घ्यायची आहेत. मी ते सर्व कापं घालून घेतली आहेत. गॅस मी मीडियम करते आणि फक्त 2 मिनिटं मी शिजून घेते. इथे आता 2 मिनिटं झाली, मी झाकण काढून घेते. बघायचं थोडंसं शिजलं, लगेच शिजतो सुरण आणि परतून घेते थोडंसं. आता आपल्याला मच्छीमध्ये कोकम घालून घ्यायचंय. सुरणला कशी खाज असते ना, 4 कोकम घालते मी. असा शिजला गेलाय सुरण. आता मी गॅस बंद करते आणि फक्त 2 मिनिटं मी झाकून ठेवते कोकम लागायसाठी. इथे मी गॅस बंद केलेला आणि पाण्यामध्ये सुरण ठेवून दिलेले कोकम घालून. आता आपल्याला सुरणची कापं काढून घ्यायची आहेत. सुरण शिजून घेतलाय. आता त्यासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. थोडीशी हळद घेतली मी, अर्धा चमचा मिरची पावडर घेते. मालवणी मसाला असेल ना तर मालवणी मसाला घेतला तरीही चालेल. धना पावडर घेतली अर्धा चमचा, पाव चमचा गरम मसाला, पाव चमच्यापेक्षा पण कमी घेतलाय मी. आलं लसूण पेस्ट घेतली आहे अर्धा चमचा, हा छोटा चमचा आहे, अर्धा चमचा घेतली आहे. मीठ घ्यायचंय आपल्याला चवीप्रमाणे. थोडंसं आपण सुरण उकडते वेळी पण घातलेलं. इथे मी कोकमचा रस घेते, आगळ घेते. तुम्ही पाहिजे तर लिंबू पिळून घेतला तरीही चालेल किंवा आमचूर पावडर घेतलं तरीही चालेल. मी अशी कोकम घातलेली पण ती लागणार नाही. सुरणला कशी खाज असते ना जास्त. हे आता मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. थोडंसं पाणी घालते मी आणि मिक्स करून घेते. मी तर थोडंसं पाणी घातलं आणि अशी पेस्ट बनवून घेतली आहे. आपल्याला ते सुरणला लावून घ्यायचे.
दोन्ही बाजूला असं व्यवस्थित लावून घ्यायचे. हे बघा, इथे मी सर्व सुरांच्या कापांना असा मसाला लावून घेतला. आता मी ते थोडं बाजूला ठेवते. इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेते, 1 चमचा बारीक रवा घेतलाय, थोडंसं मिरची पावडर घेते पाव चमचा एवढे, थोडीशी हळद. आपण असं सुरणमध्ये मीठ घातलंय पण वरच्या कव्हरसाठी थोडंसं मीठ घालून घेऊ, एकदा 1 ते 2 चिमूट एवढं, आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता इथे आता मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आपल्याला आता सुरण तळून घ्यायचे, तोपर्यंत मी गॅसवर पॅन ठेवलाय आणि असं हे लावून घ्यायचं आपल्याला. गॅसवर मी पॅन ठेवलाय, त्यामध्ये तेल घालून घ्यायचंय. 3 ते 4 चमचे एवढं तेल घातलंय, जास्त नाही घातलंय. तेल थोडं गरम झालं की आपल्याला जे सुरांची कापं केली आहेत ती घालून घ्यायची आहेत. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचे. इथे आता मी सर्व सुरण घालून घेतलंय. तेल कमी वाटलं तर थोडंसं घालायचं नंतर. आता पहिले आपण एका बाजूने चांगलं शिजवून घ्यायचंय. एका बाजूने शिजली ना की मग 1 ते 2 मिनिटं शिजून घ्यायचं आणि मग परतून घ्यायचं अशी. मी आता सर्व कापं परतून घेतली आहेत. परत थोडंसं तेल घालायचंय आणि मस्त अशी कुरकुरीत कापं दोन्ही बाजूने आपल्याला शिजवून घ्यायचे, फ्राय करून घ्यायचे. इथे मी दोन्ही बाजूने पलटी केले, परतून घेतले आणि फ्राय झाली आहेत आपली कापं मस्त अशी. कमी तेलामध्ये, जर तुम्हाला जास्त तेल आवडत असेल ना तर तुम्ही जास्त तेलामध्ये करू शकता, पण मी कमी तेलामध्येच करते, पण मला जास्त तेल नाही आवडत. आता ही कापं मी काढून घेते. ह्याच्यासोबत आहे ना पिठी मस्त वाटते मालवणी पद्धतीमध्ये पिठी अशी. तर आज मी तुम्हाला ना पिठीचा पण व्हिडिओ दाखवते याच्यासोबत. आमच्या मालवणी लोकांची आवडती पिठी म्हणजे पिठी भात. इथे मी आता झटपट बनणारी अशी पिठी बनवते. मी इथे कुळथाचं पीठ घेतलंय बघा, 1 चमचा भरून घेतलंय हे. हे 4 जणांसाठी पण भरपूर होते आणि पटकन होते, जास्त साहित्यही नाही लागत. आपल्या इथे पाणी घालून घ्यायचंय आणि मिक्स करून घ्यायचंय. मी इथे पाणी घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आपल्याला थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. परत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. एकदम साधी आणि सोपी पटकन होणारी रेसिपी आहे ही. पण मालवणी, आमच्या मालवणी लोकांमध्ये भरपूर आवडते सर्वांना पिठी. आता हे मिक्स करून घेतलंय. आता थोडा वेळ मी बाजूला ठेवते. आता इथे फोडणीसाठी बघा मी इथे 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मी हिरव्या मिरचीची हे करते पिठी, त्याच्यामुळे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हे मसाल्यामध्ये पण होते मिरची पावडर घालून पण असे, पण मी त्या 4 मिरच्या घेतल्या आहेत. 4 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत ठेचून अशा, आणि अर्धा कांदा घेतलाय. हे बारीक कापून घेतलाय मी, चिरून घेतलाय असं.
आता आपण फोडणीला घालूया. इथे तेल गरम झालं, त्याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, कांदा घातला आणि लसूण पण घालून घेतले. पिठीला जास्त तेल लागत नाही, 1 ते 2 चमचेच तेल घालायचं आणि कांदा, लसूण, हिरवी मिरची लाल करून घ्यायचे तेलामध्ये. इथे कांदा, लसूण, मिरची लाल झाली आहे. आता आपण जे पिठीचं पीठ घेतलं होतं पाणी घालून ते घालून घ्यायचे. अजून थोडं मी पाणी घालून घेते, कारण नंतर घट्ट होते ती. आपल्याला आता पातळ दिसली तरी जस जशी शिजत जाणार तशी ती पिठी घट्ट होत जाते. मीठ घालून घेते चवीप्रमाणे. आता एक उकळी येईपर्यंत आपल्याला सतत ढवळत राहायचंय, नाहीतर त्या घोटाळ्या तयार होतात. मी इथे त्या सतत ढवळत राहिली, असं सोडायचं नाही, एक उकळी येईपर्यंत फक्त ढवळत राहायचं. आता थोडीशी उकळी आली आहे, आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि शिजून घ्यायचे. इथे 2 मिनिटं झाली पिठी शिजत ठेवलेली. आता मालवणी पिठी म्हटलं की वरून खोबरं तर आलंच पाहिजे. ओलं खोबरं असं घालून घ्यायचं मस्त. परत 1 ते 2 मिनिटं फक्त शिजून घ्यायची आपल्याला. इथे खोबरं घातलं आणि 2 ते 3 मिनिटं असं शिजून घेतलंय आणि आपली पिठी तयार झाली आहे. आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते. इथे आपलं मस्त पिठी भात आणि सुरणाची कुरकुरीत अशी कापं तयार झाली आहेत. झटपट अशी रेसिपी, पिठी मस्त वाटते खायला, पिठी भात आणि सुरणाची कापं. तेव्हा तुम्ही रेसिपी करून बघा आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.